जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा येथे शारदे नवरात्र उत्सव सुरू असल्याने, शहरातील डोंगरगाव रोड येथे असलेल्या म्हाळसादेवी मंदिरामध्ये विविध धार्मिक उपक्रम, कार्यक्रम सुरू आहेत. बारा बलुतेदारांची कुलदैवत असलेले आई म्हाळसा देवीचे मंदिर हे नंदुरबार जिल्ह्यातील शहादा शहरात एकमेव मंदिर आहे. यामुळे परिसरातील कुलदैवत असलेल्या भाविकांची मोठी सोय झाली आहे. दरवर्षी आई म्हाळसा देवी मंदिरात सायंकाळच्या वेळी विविध मान्यवरांच्या हस्ते आरती पूजन करण्यात येत असते. यावर्षी मंदिर सेवा समितीचे अध्यक्ष डॉक्टर संगीता कलाल यांच्या संकल्पनेतून समाज अध्यक्ष व समाज पंचमंडळ पदाधिकारी तसेच नवीन वर वधू यांच्या हस्ते महाआरती होत असून, त्याला मोठा प्रतिसाद मिळत आहे. रोज दुपारी दोन वाजेला म्हाळसादेवी मंदिर परिसरात मंदिर सेवा समितीचे सचिव विद्या सोनवणे यांच्या संकल्पनेतून दुर्गा सप्तशतीचे सामूहिक पाठ वाचन मंदिराच्या सेवेकरी वर्षा पाटील करत असतात. रोज महिला भगिनी या मंदिरा आवारामध्ये उपस्थित असतात. रोज साधारण एकवीस पाठ होत असून, आतापर्यंत एकशे आठ पाठ वाचन झाले आहे. सहाव्या दिवशी दुर्गा दौड आयोजन करण्यात आले होते. यावेळी परिसरातील महिला भगिनींनी आपापल्या अंगणामध्ये शाळा रांगोळी टाकून दुर्गा देवीचे आरती करून औक्षण केले. साडेपाच वाजेला दुर्गा माता मंदिर परिसरात आल्याने संपूर्ण परिसरामध्ये भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. यावेळी हिंदू संस्कृतीचा जागर झाल्याचे दिसून आले. कोजागिरी पौर्णिमेला मंदिराचा सहावा वर्धापन दिवस असल्याने त्याच दिवशी ब्राह्मण तथा पंडित यांच्याकडून होमहवन व याग करण्यात येणार असून, यासाठी जास्तीत जास्त भाविक भक्तांनी उपस्थित राहावे व सायंकाळी भंडारा प्रसाद आयोजन करण्यात आले असून, त्या भंडारा प्रसादाचा लाभ घेण्याचे आवाहन मंदिर संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक गणेश सोनवणे यांनी केले आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
सनातन हिंदू धर्म की जय, सनातन हिंदू धर्म की जय, हिंदू राष्ट्र की जय, हिंदू राष्ट्र की जय. आज के आनंद की जय, आज के आनंद की जय. आई माता देवी माता की जय, आई माता देवी माता की जय, आई एकवीरा माता की जय, आई एकवीरा माता की जय. भारत माता की जय, भारत माता की जय. सब संतों की जय, सब संतों की जय. आज के आनंद की जय. सियावर रामचंद्र की जय. सियावर रामचंद्र की जय. हर हर महादेव, महादेव.